नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro machinery सातारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सगळ्यात बेस्ट आणि टॉपची ऑफर घेऊन आलेलो आहे. तर आधी तुम्हाला ब्रश कटरची माहिती सांगतो. किसान क्राफ्ट कंपनीचा Brush Cutter आहे, प्युअर इंडियन कंपनीचा Brush Cutter आहे. तुम्हाला प्रत्येक आपल्या मशीनच्या बॉक्सवरती मार्किंग सुद्धा येतं इंडिया म्हणून. तुम्हाला सगळं आपण टोटल सगळं दाखवणार आहे. हे मॉडेल आहे आपलं पाचशे पंचावन्न म्हणून, हे टू स्ट्रोक मध्ये येतं, बावन्न सीसी मध्ये येतं. हे मॉडेल आहे आपलं शहाऐंशी के के बी सी फोर शहाऐंशी पस्तीस म्हणून, हे फोर स्ट्रोक मध्ये मॉडेल येतं. आणि हे मॉडेल आहे आपलं के के एस बी सी चौतीस झिरो चार, हे पण फोर फोर स्ट्रोक मध्ये येतं आणि बॅकपॅकचं मॉडेल आहे. तुम्हाला पहिल्यांदा हे दाखवतो, इकडे या मॅडम. हा पाचशे पंचावन्न Brush Cutter आहे, के के बी सी पाचशे पंचावन्न. तुम्ही बघू शकताय याचं मार्किंग, हे कुठं तयार होत आहे ते सगळं ह्याच्यावर लिहिलेलं आहे. हे नेल्लोर मध्ये तयार होतं, इंडिया, आंध्र प्रदेश, इंडिया. हे प्रत्येक बॉक्स वरती तुम्हाला असंच मार्किंग येणार आहे. हा शहाऐंशी पस्तीसचा बॉक्स आहे, यावरती सुद्धा तुम्ही मार्किंग बघू शकताय, आंध्र प्रदेश, इंडिया. हा चौतीस झिरो चारचा आहे, ह्याच्यावर तुम्ही बघू शकताय आंध्र प्रदेश, इंडिया. म्हणजे प्युअर इंडियन प्रोडक्ट फक्त आपण विकत असतोय. किसान क्राफ्ट कंपनी आहे, कंपनी खूप मोठी आहे. स्पेअर पार्ट तुम्हाला सर्व आपल्याकडे अवेलेबल होतात, सर्व्हिस आहे. अगोदर आपण ह्या सर्व Brush Cutter सोबत पाच अटॅचमेंट फ्री देत होतो, तर आता आपण सगळ्यात टॉपची, म्हणजे कोणी कधीही ऑफर देऊ शकत नाही अशी आपण ऑफर देणार आहे. तर आपण Brush Cutter सोबत, एकाच Brush Cutter सोबत तुम्हाला ही सगळी अवजार, म्हणजे ही तुम्हाला बारा अटॅचमेंट तुम्हाला Brush Cutter सोबत आपण फ्री देणार आहे. ह्याच्या किमती सुद्धा मी सांगतो. पाचशे पंचावन्न जर मशीन घेतलं तुम्ही तर तुम्हाला ते बारा हजार रुपयात बारा अटॅचमेंट सहित मिळणार आहे. हे तुम्ही शहाऐंशी पस्तीस फोर स्ट्रोकचं घेतलं तर हे तुम्हाला तेरा हजार रुपयात बारा अटॅचमेंट सहित मिळणार आहे. आणि हा तुम्ही बॅकपॅक जर चौतीस झिरो चार मॉडेल घेतलं तर हा सोळा हजार रुपयात तुम्हाला बारा अटॅचमेंट सहित मिळणार आहे. तुम्हाला अटॅचमेंट सुद्धा सांगतो मी कोणत्या कोणत्या अटॅचमेंट आहेत. तर यामध्ये पहिले अटॅचमेंट आहे आपली आडवी पट्टी आहे. हे जे ब्लेड आहे हे ब्लेड तुम्ही गवत वगैरे काटणीसाठी वापरू शकताय. त्यानंतर दुसरं ब्लेड आहे हे त्रिकोणी पट्टीचं ब्लेड आहे, हे सुद्धा तुम्ही गवत कापणीसाठी वापरू शकताय. त्यानंतर तिसरं हे ऐंशी दातीचं ब्लेड आहे. हे ऐंशी दातीचं ब्लेड तुम्ही सोयाबीन काढण्यासाठी, भात काढण्यासाठी, गहू काढण्यासाठी वगैरे हे वापरू शकताय.
त्यानंतर हा जो पत्रा दिलेला आहे हा पत्रा कशासाठी दिलाय, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही भात वगैरे काढत असताय त्यावेळेस हे ब्लेड लावल्यानंतर त्याला हे वरती लावायचं असतंय, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते साईडला टाकण्यासाठी भात सोयाबीन वगैरे काय असेल ते पीक तुमच्या साईडला टाकण्यासाठी या पत्र्याचा उपयोग होतो. त्यानंतर पाचवं जे अटॅचमेंट आहे ते हे नायलॉनच्या रशीचं, हे ओरिजिनल तुम्हाला किसान क्राफ्ट कंपनीचं मशीन मटेरियल सगळं आपण देत असतोय. हे नायलॉनच्या रशीचं सुद्धा त्याच्यासोबतच देणार आहे. हे गवत वगैरे काढण्यासाठी किंवा जे झाडी जास्त आहे किंवा दगडात तुम्हाला ज्यावेळेस चालवायचे त्यावेळेस तुम्ही हे चालवू शकताय. त्यानंतर हे प्लॅस्टिकचं आहे, प्लॅस्टिकचं खराब झालं तर तुम्हाला हे त्याच्यासोबत त्या जागेवर तुम्ही हे लोखंडाचं वापरू शकताय. हे पण तुम्हाला लोखंडाचं त्याच्याबरोबरच आपण फ्रीमध्ये देतो. ह्याला सुद्धा नायलॉनची रशी तुम्ही वापरू शकताय. हे झालं एक दोन तीन चार पाच सहा, ही सहावी अटॅचमेंट आहे. जी नायलॉनची रशी ह्या दोन्हींसाठी लागते ती लायनॉ नायलॉनची रशी ही दीडशे फुटाची रशी आहे, दीडशे फूट रशी आहे, ही सुद्धा त्याच्यासोबतच तुम्हाला आपण फ्री देणार आहे. सात झाले. त्यानंतर हे आठवं अटॅचमेंट आहे ट्रिमर लाईन, त्याला पाच लाईन दिलेल्या आहेत, तारच आहे. हे सुद्धा तुम्ही जमिनीत वगैरे समजा ऊसात असेल किंवा तुमच्या सरीत वगैरे तुम्हाला ज्यावेळेस चालवायचे पिकाला धक्का न लावता हे तुम्ही चालवू शकताय. त्यानंतर ब्रस्टिंग विडिंग व्हील, हे व्हील बघू शकताय. हे बाजारात तुम्ही व्हील घ्यायचं म्हणलं तर ह्या सर्वांचीच किंमत खूप जास्त आहे. याचं सुद्धा सातशे साडेसातशे रुपयाला व्हील विकलं जातं. हे हे आपण पण हे व्हील सुद्धा तुम्हाला त्यातच फ्री दिलं जातं आपल्याकडून. हे सुद्धा तुम्ही जमिनीतून ज्यावेळेस तुम्हाला एकदम बारीक गवत काढायचं आहे किंवा पिकांमध्ये तुम्हाला चालवायचं आहे, आता हा रोटर सुद्धा आपण देत असतो, पण एक फुटात ज्यावेळेस रोटर तुमचं एक फुटापेक्षा कमी अंतर असेल पिकांचं त्यावेळेस तुम्ही हे व्हील वापरू शकताय. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती ट्रिमर हेड म्हणजे चेनचं व्हील, याला चेन आहे, हे चेनच्या व्हीलची बऱ्याच जणांची मागणी होती. हे बाजारात आता साडेपाचशे सहाशे रुपयाला विक्री केलं जातं. हे चेनचं व्हील सुद्धा तुम्हाला त्याच्यासोबतच देणार आहे. त्यानंतर आता जे हे साईड पॅक आहेत याला कंपनीचा बेल्ट हा साधा बेल्ट येतोय, म्हणजे फक्त असा तिरका घालण्यासाठी बेल्ट येतो. त्याच्याऐवजी आपण तुम्हाला हा बॅकपॅकचा सुद्धा त्याच्यासोबतच बेल्ट देणार आहे. हा बॅकपॅकचा बेल्ट कसा आहे तुम्ही बघू शकताय, पूर्ण असा बेल्ट खांद्यावर तुमचा पॅक बसतो आणि हे जी प्लेट आहे ही प्लेट तुमची इथे येते अशी, आणि ह्याला ब्रश कट कटर अडकवला जातो. म्हणजे तुमचा सॅक सारखा तुम्ही साईड पॅक सॅक सारखा घालू शकताय आणि तुम्हाला व्हायब्रेशन वगैरे होऊ नये त्यासाठी ही प्लेट दिलेली आहे. हा बेल्ट सुद्धा त्याच्यासोबतच देणार आहे आपण. आणि बारावी अटॅचमेंट आपली हा रोटर पूर्ण हेवी मध्ये रोटर आहे. हा अडीच हजार रुपयाला बाहेर बाजारात अडीच ते तीन हजार रुपयाला विक्री केला जातो, अडीच हजार तीन हजार साडेतीन हजाराला पण विक्री केला जातो. हा रोटर सुद्धा आम्ही तुम्हाला त्याच किमतीमध्ये <clears throat> देणार आहे. या अशा टोटल बारा अटॅचमेंट या सर्व Brush Cutter, कोणताही घ्या Brush Cutter, त्याच्यासोबत तुम्हाला अं, मिळणार आहेत. हे तुम्ही आता बाहेरचे पण कस्टमर आपल्याकडे भरपूर असतात, तर तुम्ही ऑर्डर करू शकताय आणि तुम्ही ऑनलाईन सीओडी पद्धतीने सुद्धा आपला Brush Cutter मागवू शकताय. आता सीओडी पद्धत काय आहे? आता समजा हे Brush Cutter तुम्हाला पाचशे पंचावन्न मॉडेल घ्यायचा आहे, तर पाचशे पंचावन्न समजा बारा हजार रुपयाला Brush Cutter आहे, बारा हजार मध्ये बारा अटॅचमेंट, तर त्या ऑफरमध्ये तुम्ही फक्त दोन हजार रुपये जरी आम्हाला टाकलं तरी आपण सीओडी पद्धतीने, म्हणजे व्हीआरएल ट्रान्सपोर्ट असू द्यात, एसीपीएल ट्रान्सपोर्ट असू द्यात, त्या ट्रान्सपोर्टने तुमच्या तालुक्याच्या ठिकाणापर्यंत तुम्हाला पाठवून देत असतोय. फक्त ट्रान्सपोर्टचा खर्च हा तुम्हाला करावा लागतो, कारण ह्यामध्ये आम्ही अं, म्हणजे प्रॉफिटसाठी हे Brush Cutter विक्री करत नाहीये, तर शेतकऱ्यांसाठी आम्ही हा एक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून प्रॉफिट बाजूला ठेवून एक शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर त्यामुळे ह्याचा ट्रान्सपोर्ट चार्जेस फक्त तुम्हाला द्यावा लागेल आणि ट्रान्सपोर्ट चार्जेस सुद्धा जास्त नसतात, एक दोनशे तीनशे रुपये ट्रान्सपोर्ट चार्जेस असतात. तर सीओडी तुम्ही दोन हजार रुपये मारायचे, राहिलेले दहा हजार रुपये ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी Brush Cutter पोहोचला जातो त्यावेळेस तुम्हाला त्या व्हीआरएल असू द्यात किंवा एसीपीएल असू द्यात, ट्रान्सपोर्ट मधून तुम्हाला कॉल येतो की तुमचा Brush Cutter इथे आलेला आहे. ज्यावेळेस तुमचा Brush Cutter येतो त्यावेळेस राहिलेले दहा हजार रुपये तुम्ही आम्हाला परत ऑनलाईन मारायचे असतात. त्यानंतर आमच्या शोरूम मधून त्यांना मेल जातो की आमचं पेमेंट सगळं आलेलं आहे, त्यांना Brush Cutter द्या म्हणून. त्यावेळेस ते ट्रान्सपोर्ट तुम्हाला Brush Cutter तुमच्या हातात देतं. हे अशी सीओडी पद्धत आहे. त्यामुळे अं, तुम्ही सगळं पेमेंट पण करू शकताय आणि सीओडी पद्धतीनं सुद्धा Brush Cutter घेऊ शकताय, कारण भरपूर लांबून आपले कस्टमर घेत असतात, त्यामुळे ती सीओडी पद्धत आम्ही ठेवलेली आहे. एक हजार रुपये, दोन हजार रुपये तुम्ही ट- टाकून हा Brush Cutter मागवू शकताय तुमच्या घरी. आणि टोटल किसान क्राफ्ट कंपनीचा Brush Cutter असल्यामुळे त्याला मेंटेनन्स येत नाही, त्याचं सर्व्हिस सगळे आपल्याकडे आहे, त्याला सहा महिने इंजिनला वॉरंटी आहे, परत स्पेअर पार्ट सगळे मिळतात त्याचे. त्यामुळे बिंदास तुम्ही घेऊ शकताय आणि एकच Brush Cutter तुमचं भरपूर प्रकारचे काम करू शकतं, कारण आता मजुरांची संख्या खूप कमी झाल्यामुळे आता Brush Cutterची खूप गरज अं, वाटत आहे आणि ह्या कमी किमतीत तुमचं जास्त काम होतंय. तर कोणाला Brush Cutter खरेदी करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि Brush Cutter बुकिंग करा, Brush Cutter मागवून घ्या, तुम्हाला आपण Brush Cutter पाठवून देऊ. तर अं, आपल्या चॅनेलला आमचे अशाच नवीन नवीन ऑफर बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवरती बुकिंग करा. धन्यवाद.